हेवी साड्या किंवा काठपदर साड्या कशा पद्धतीने वेअर करायच्या किंवा कोणत्या टिप्स वापरून त्या एकदम छान आणि सुंदर पद्धतीने नेसायच्या याच्याबद्दलचे तर व्हिडिओ तुम्हाला बरेचसे मिळतील. पण अशा प्रकारच्या ज्या नॉर्मल साड्या असतात, ज्या आपण डेली वेअरसाठी यूज करतो किंवा कोणत्याही सणावारासाठी तात्पुरत्या आपण नेसतो, त्या साड्या एकदम टापटीप आणि नीटनेटक्या कशा नेसायच्या हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर इथे एक मी अशी एक सिंपल अशी साडी घेतलेली आहे ज्याला एक काठ आहे आणि बाकीची जी साडी आहे ती प्लेन आहे. तर इथं मी कॉटनचाच पेटीकोट वेअर केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की साडी वेगळी आणि पेटीकोट वेगळा, तर माझ्याकडे अशा कलरचा नव्हता त्यामुळे मी वेगळा वेअर केला आहे. पण ज्या कलरची साडी असेल त्याच कलरचा शक्यतो पेटीकोट वेअर करा. त्यानंतर बघा इथं मी खोचणीचा जो पार्ट आहे साडीचा तो हातामध्ये घेतलेला आहे आणि जसं की मी सांगते की राईट साईडच्या अगदी इथूनपासून आपल्याला ही जी साडी आहे ती खोचायला सुरुवात करायची आहे. वरचा पार्ट थोडासा मी फोल्ड करून घेतला आहे जेणेकरून इथं आपल्याला खोचण्यासाठी साडी सोपं जातं त्यासाठी. आणि त्यानंतर एक पूर्ण राऊंड कमरेभोवती मी कंप्लीट करून घेतलेला आहे. काय होतं, सणावाराला जर आपण साडी नाही घातली तर येणारे जाणारे चार लोकं किंवा चार बायका म्हणत असतात की काय सणावाराला तरी साडी घालायची असं तसं. तर अशा पद्धतीच्या ज्या नॉर्मल साड्या असतात ना त्या सणासुदीला तुम्ही घातलात आणि परफेक्ट पद्धतीने घातलात तर दिसायला पण छान दिसतं आणि तुम्हाला कामं करायला सुद्धा त्याच्यातून सोपं जातं. तर आता बघा पदर पहिल्यांदा आपण काढून घेणार आहोत. तर एक राऊंड कमरेभोवती कंप्लीट करून झाल्यानंतर पदराचा जो पार्ट आहे तो मी फिरवून असा खांद्यावरती टाकलेला आहे. आता पदराचं जे मेजरमेंट आहे ते घेऊन झाल्यानंतर हा जो काठ आहे तो इथं कमरेवरती अशा पद्धतीने घ्यायचा. तर अशा पद्धतीच्या ज्या काठाच्या साड्या असतात, ज्या नॉर्मल साड्या असतात, त्यांचा काठ वरच्या बाजूचा थोडासा कमी असतो. म्हणजे पदर जर आपल्याला लॉंग हवा असेल तर काठ खूप कमी असतो. पण जर हा काठ कमरेवरती आला नाही तर आपला कमरेवरचा जो लुक आहे तो तितकासा चांगला दिसत नाही. त्यामुळे शक्यतो हा जो काठ आहे तो कमरेवरती येईल अशा पद्धतीने पहिला आपला पदराचं जे मेजरमेंट आहे ते करून घ्यायचं. त्यानंतर इथं हे काठ जो आहे तो कमरेवरती अशा पद्धतीने घेऊन प्लेन जो फॅब्रिक आहे तो कमरेवरती इथं अशा पद्धतीने खोचून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला या काठाचा आणि पदराचा व्यवस्थित असा अंदाज येईल. त्यानंतर आता पदराच्या प्लीट्स काढून घेऊयात. तर अशी जी गोंड्यांची साडी असते म्हणजे समोर त्याला गोंडे असतात, त्याच्या पदराच्या प्लीट्स ज्या आहेत त्या आपल्याला काढायला थोडंसं अवघड जातं, कारण की हे जे गोंडे आहेत ते मध्ये मध्ये येतात आणि पदराचा आपल्याला तितकासा अंदाज येत नाही किंवा मग ज्या प्लीट्स आहेत त्या कमी जास्त छोट्या मोठ्या अशा होतात. तर त्यासाठी काय करायचं, समोरचा जो काठ आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि जिथून आपण काठ फोल्ड केलेला आहे तिथूनपासून प्लीट्स काढायला सुरुवात करायची. आता या प्लीट्स काढत असताना आतमधल्या ज्या प्लीट्स आहेत त्या शक्यतो छोट्या ठेवायच्या आणि सगळ्यात वरची जी प्लीट आहे ती थोडीशी मोठी ठेवायची, जेणेकरून जर आतमधली एखादी प्लीट बाहेर आली तर ती सहसा अशी दिसू नये त्यासाठी. आता या सगळ्या प्लीट्स डाव्या हाताने घट्ट अशा पकडायच्या आणि उजव्या हाताने त्या अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायच्या. आता हा जो पदर आहे तो खूप लांब आहे, त्यामुळे एकाच वेळी आपल्या हातामध्ये बसू शकत नाही, त्यामुळे मी दोन भागांमध्ये याला अरेंज करून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने दोन पार्टमध्ये आपल्याला पदर जो आहे किंवा पदराच्या ज्या प्लीट्स आहेत त्या अरेंज करून घ्यायच्या आहेत. आणि या प्लीट्स अरेंज करून झाल्यानंतर हा जो पदर आहे तो खांद्यावरती अशा पद्धतीने सेक्युअर करून घ्यायचा सेफ्टी पिनच्या सहाय्याने. आता इथं मी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि इथं आपला पदर जो आहे तो सेट करून झालेला आहे. आता कमरेवरचा जो काठ तात्पुरता आपण खोचलेला होता तो काढून घ्यायचा आणि आता याच्या सगळ्या प्लीट्स आपल्याला म्हणजेच निरी प्लीट्स काढून घ्यायच्या आहेत. आता इथे निरी प्लीट्स काढत असताना तुम्ही डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने सुरुवात करा किंवा मग निरी प्लीट्स काढण्याच्या सुद्धा दोन पद्धती मी माझ्या ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर तिथे जाऊन ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर ही पद्धत थोडी मला सोपी वाटते आणि माझी रोजची पद्धत आहे, त्यामुळे मी याच पद्धतीने निरी प्लीट्स काढलेल्या आहेत आज. आणि या निरी प्लीट्स अशा पद्धतीने काढून झाल्यानंतर बघा आता या अरेंज करून घ्यायच्या. निरी प्लीट्स अरेंज करत असताना सगळ्यात वरची जी निरी प्लीट आहे ती थोडीशी मोठी ठेवायची आतमधल्या निरी प्लीट्सच्या तुलनेमध्ये. आता इथे निऱ्या काढत असताना बघा डाव्या बाजूला मी एक दोन निऱ्या येतील एवढं फॅब्रिक जे आहे ते लूज ठेवलेलं आहे. तर ते का ठेवलं हे मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण त्या अगोदर या ज्या निरी प्लेट्स आपण काढलेल्या आहेत त्या हाताने व्यवस्थित अशा अरेंज करायच्या आणि अगदी सेंटरला अशा पद्धतीने खोचून घ्यायच्या आहेत. तर निऱ्या तर व्यवस्थित अशा खोचून झालेल्या आहेत. आता इथं आपण पिन वगैरे नाही लावलेली, कारण की आपण फक्त आणि फक्त एक पिन वापरून साडी नेसणार आहोत. त्यासाठी फक्त आपण पदरालाच फक्त पिन वापरले, बाकी साडीला आपण कुठेही पिन वापरणार नाही आहोत. आता खाली थोड्याशा निऱ्या इकडे तिकडे झालेल्या असतील किंवा व्यवस्थित सेट झालेल्या नसतील तर थोडंसं वाकून त्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या. खालच्या बाजूला त्या एकत्र पकडून त्याचा एक छोटासा रोल करून घट्ट असा ट्विस्ट करून सोडायचा आणि तुम्ही बघू शकाल निऱ्यांचा जो लुक आहे तो एकदम स्ट्रेट आणि अगदी आयरन केल्यासारखा निघून येतो. त्यानंतर बघा आता कमरेवरचा जो हा काठ जो आहे, फॅब्रिक जो आहे तो लूज ठेवला आहे, त्याचं काय करायचं तर इथं ना एक छोटीशी अशी गाठ बांधायची, म्हणजे एक दोन प्लीट्स होतील निरी प्लीट्स, एवढा मी फॅब्रिक इथं लूज ठेवलेलं होतं. आता इथं त्याला छोटीशी अशी गाठ बांधायची अशा पद्धतीने. आता ही जी गाठ आपण बांधली ती आपल्याला उजव्या बाजूला इथून अशी बाहेर काढायची. तर उजव्या बाजूला बघा इथून अशा पद्धतीने उजवा हात आतमध्ये टाकायचा, निऱ्यांच्या आतमधून तो डाव्या बाजूला बाहेर काढायचा आणि ही जी गाठ आहे ती त्या बोटांमध्ये पकडून डाव्या बाजूची जी गाठ आहे ती उजव्या बाजूला अशा पद्धतीने बाहेर काढायची आणि ही जी गाठ इथं आपण बाहेर काढलेली आहे ती इथंच अशा पद्धतीने आतमध्ये खोचून घ्यायची. इथं तुम्ही पिन पण वापरू शकता, पण आपण सिंगल पिन वापरून साडी नेसतोय त्यामुळे ही ट्रिक वापरतोय. आणि ही जर ट्रिक वापरून तुम्ही बघितला तर तुम्हाला इथं पिन लावायची सुद्धा गरज लागत नाही. अगदी जी गाठ आहे ती आतमध्ये खोचल्यानंतर ती जिथल्या तिथे राहते, अजिबात बाहेर सटकत नाही किंवा सुटत नाही. आणि कमरेवरचा जो पार्ट आहे तो सुद्धा एकदम परफेक्टली ट्रॅप होतो आणि हा जो काठ आहे तो दिसायला सुंदर दिसतो. आणि हा आहे फायनली आपल्या साडीचा ओव्हरऑल लुक. एकदम परफेक्ट आणि टापटीप अशी ही साडी नेसून होते. फक्त एक पिन वापरून, इकडे तिकडे पिना न वापरता आपण ही साडी नेसलेली आहे. फक्त कमरेवरचा जो काठ आहे तो एक छोटीशी गाठ बांधून इतक्या छान पद्धतीने ड्रेप करता येतो, अजिबात कुठूनही फुगत नाही किंवा फुलत सुद्धा नाही. आणि ज्या महिलांना खूप जास्त पिना लावून साडी फाडायची नसेल किंवा खराब करायची नसेल त्यांच्यासाठी ह्या ज्या ट्रिक्स आहेत त्या बेस्ट आहेत. सो नक्की ट्राय करून बघा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.